नमस्कार. माघशुद्ध नवमी ते माघवद्य नवमीपर्यंत ग्रंथराज दासबोध याची जयंती आणि त्यानिमित्ताने भारतामध्ये समर्थ भक्त जिथे जिथे पसरलेले आहेत तिथे तिथे दासबोधाची पारायणं सुरू आहेत. कुठे नामस्मरण सुरू आहे, कुठे मनाचे श्लोक वाचणं सुरू आहे. अनेक अनेक समर्थांच्या नामस्मरणाचा प्रचार सगळीकडे होतोय. दासबोध लेखन जिथे ज्या दिवशी पूर्ण केलं ती माघशुद्ध नवमी. आणि आम्ही हे विचार केला की चला आपणही एकदा वाचावा म्हणून प बरेच वर्षापूर्वी आम्ही आई माझ्या आईजवळ ही इच्छा व्यक्त केली आणि माझी आई कीर्तनकार असल्याच्यानी तिने म्हटलं की दासबोध नुसता वाचायचा नाही, वाचायचा असेल तर त्याच्याकरता आधी दासबोध जिथे लिहिल्या गेला, जिथे समर्थांनी त्याला पूर्णता केली, त्याची पूर्णता केली, ते स्थळ तुझं पाहून पा पाहून घे. आणि आम्ही पुण्याहून शिवथर घळ, दासबोधाची जन्मभूमी, तिथे जायला निघालो. प्रचंड डोंगर, पर्वत, पर्वताच्या रांगा आणि त्याच्यामध्ये जंगल, वन्यश्वापद, प्राणी, पशु पक्षी आणि अरुंद पायवाट अशा अशा स्थितीमध्ये आम्ही तिथून तिथून निघालो. आणि जाता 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 आम्हाला थोडं दूर गेल्यानंतर समर्थांच्या त्या मठाचं दर्शन झालं. आणि इतकं सुंदर वातावरण आणि त्या मठामध्ये गेल्यानंतर आम्हाला आम्ही ती समर्थ आणि समर्थ शिष्य कल्याण स्वामी यांची मूर्ती पाहिल्यानंतर तर खरंच जीवनाची धन्यता वाटली की खरंच किती सुंदर जागा आहे ही. वाहता धबधबा आहे, त्याचा प्रचंड आवाज आहे आणि इतक्या एकांतामध्ये समर्थांनी ही जागा का शोधावी हा विचार मनामध्ये आला. तसा तर बहु बहुतेक महापुरुषांनी भारतामधल्या असा एकांत शोधलेला आहे कुठेतरी. स्वामी विवेकानंद म्हणा, योगी अरविंद म्हणा, यांनी आपल्या क एक लोकांतापासून एकांतामध्येच गेलेले आहेत सगळे. आणि त्यांनी आपली त्या नुसतं समाजदर्शन केलं नाही तर त्याच्याबरोबर आपलं आत्मदर्शनही घेतलेलं आहे. आणि त्यासाठी पण समर्थांचं वेगळे पण वेगळं का होतं बरं का, हे माहीत झालं जेव्हा तिथला इतिहास पाहिला. चंद्रराव मोरेंची फितुरी आणि त्यामुळे तिथे चाललेली यवनांशी संब संपर्कामध्ये असल्याच्यानी जी फितुरी चाललेली होती ती चळवळ पाहून समर्थांचं मन थोडंसं कळवळलं की हे काय होतंय. म्हणून त्या जावळीच्या खोऱ्यामध्येच राहून समर्थांनी आपलं कार्य लेखन तर सुरू होतंच, त्याचबरोबर मोरे कुटुंब आणि शि शि शिवराय यांना एकत्र आणण्यासाठीही पुष्कळ प्रयत्न केले. आणि त्याच्याकरता त्यांनी एक गणपती स्थापन केला. नुसता गणपती स्थापन नाही केला, तर त्या गिरिधर स्वामींनी त्याच्यावर फार सुंदर श्लोक लिहिलेला आहे की समर्थे सुंदर मठी गणपती केला, दोन्ही पुरुष सुंदर वर्ण सिंदूर वर्ण अर्चिला, सकल प्रांतासी मोहच्छाव दाविला भाद्रपद मासापर्यंत. त्या प्रांतातल्या लोकांना एकत्र आणण्यासाठी समर्थांनी आटोकाट प्रयत्न केले. पण जेव्हा चंद्रराव मोरे हे काही केल्या पुन्हा आपल्या पदवीकरता आणि आपल्या मोठेपणाकरता जेव्हा दरबारा विजापूर दरबाराशी संलग्न होऊ लागले, तेव्हा मात्र शिवरायांना सांगितलं की आता हे पारिपत्य झालंच पाहिजे यांचं. आणि त्या समर्थांची आज्ञा घेऊन शककर्ते शिवरायांनी चंद्रराव मोरेंचं पारिपत्य केलं. नुसतं पारिपत्य केलं नाही, तर त्याचबरोबर त्यांना दोन नररत्न सापडलेली आहे, मुरारबाजी देशपांडे आणि बाजीप्रभू देशपांडे ही दोन नररत्न त्यांना सापडली. आणि त्याचबरोबर आणखीन एक रत्न सापडलं, ते म्हणजे राय रायगडचा किल्ला. हे समर्थांचं वेगळेपण होतं की नुसतं अध्यात्म किंवा नामस्मरण करून चालणार नाही, तर आपल्या पहिले हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधान. सावधान असावं लागतं माणसाला. कोणतंही कार्य करताना सावधानतेची फार आवश्यकता आहे, असं त्यांनी प्रत्येक वेळी आपल्या प्रत्येक ओली ओवीमध्ये सांगितलेलं आहे. ग्रंथराज दासबोध पूर्ण झाला. त्याचबरोबर शिवाजी महाराजांना राज्याभिषेक झाला आणि समर्थ एकदम सुखावून गेले हो. त्यांना इतका आनंद झाला की माझं जे जे स्वप्न होतं ते ते सगळं पूर्ण झालं. माझा दासबोधाचाही शेवट आलेला आहे आणि त्याचबरोबर महाराजांना राज्याभिषेकही झालेला आहे. आणि समर्थ तिथून प्रतापगडावर निघालेले आहेत. आणि त्यांनी ज्या ओव्या केल्या आहेत ना त्या फारच सुंदर आहेत की स्वप्नी जे जे देखिले तेचे ते पूर्ण होत असे, स्वप्नी जे जे देखिले ते ते तैसेची होत असे, हिंडता फिरता आलो आनंद वनभुवनी. एवढं मोठं दिशाचं तीर्थाटन केल्यानंतर या आनंद वनभुवनामध्ये आलेले आहे. हे आनंदवन ही केवढी मोठी संकल्पना होती त्यांची की इथे आनंदी आनंद असावा. हिंडता फिरता आलो आनंद वनभुवनी, हद्द झाली सीमा झाली प्रचित प्रचितीस आली, हद्द झाली सीमा झाली प्रचित प्रचितीस आली, आता आनंद वेळ जाहली सुंदर मठी. सुंदर मठ म्हटलेला आहे त्याला आणि तो आहेच तसा. दोन्ही मठ एकची झाले, दोन्ही मठ एकेची चाले, येणे मन शीळ निघाले येणे शब्दे. मनाचा शीण निघालाय माझा. इतके आनंदून गेलेले आहेत, इतके इतके त्यांनी म्हणजे कार्य केल्यानंतरच त्यांची ज्या ओव्या आहेत ज्या शेवटच्या, त्या तर खरंच मन गहिवरून येतं हो. या दासबोधामध्ये नुसता अध्यात्म किंवा अध्यात्माचा ग्रंथ नाही आहे हा, आपल्याला समाजदर्शनही घडवलेलं आहे समर्थांनी. आणि त्याचबरोबर माणसांनी कसं वागावं आणि कोणता सावधपणा असावा, आपल्या संस्कृतीला जपण्यासाठी कोणकोणता सावधपणा असला पाहिजे याचं फार सुंदर विवेचन या दासबोधामध्ये केलेलं आहे. आणि म्हणूनच स समर्थांचं बाकीच्या संतांपेक्षा एक वेगळेपण होतं. आणि नुसतं वेगळेपण नव्हतं, या ग्रंथाचं सुद्धा एक वेगळेपण आहे. आणि प्रत्येक ग्रंथ आपल्याला काही ना काही शिकवून जातात. त्यामधला ग्र ग्रंथराज दासबोध हा आपल्याला कसं वागावं, कसं राहावं याचा पूर्ण ज्ञान देतं. आणि तो जर वाचलं तर माणूस आत्मोन्नत झाल्याशिवाय राहणार नाही, ही नक्की खात्री आहे. पण त्याकरता आपल्याला तो वाचावा लागेल. वाच नुसता वाचावा लागेल नाही, तर त्याच्यातल्या ज्या ओव्या दिलेल्या आहेत, जो उपदेश केलेला आहे तो जर आपण आपल्या मा माणसाने आपल्या आचरणात आणला ना, तर माणसाची आत्म आत्मप्रगती तर नुसती होईलच, सम समाजामध्ये एक त्याला वेगळी त्याच्यामध्ये वेगळंपण येईल. कारण समर्थांनी प्रत्येक गोष्टीवर आपल्या शब हे केलेलं आहे, शब्द दृष्टी टाकलेली आहे त्या याच्यावरती की कसं करावं, काय काय करावं. सकाळी उठल्यापासून तर पर्यंत कुठेही असं सांगितलेलं नाही की नुसती पूजा करा किंवा पाठ करा. याच्याबरोबर हे सगळं सावधपण लक्षात घ्या घेण्याकरता हा दासबोध ग्रंथ वाचणं अत्यंत आवश्यक आहे आणि तो सगळ्यांनी वाचावा. त्याच्यामधून आपल्या आचरणात जर आण आणलं तर मला असं वाटते समर्थाच्या कार्यांना आपण एक आपली सेवा देतोय असंच म्हटल्या म्हटल्या म्हटलं तरी चाल म्हटलं तरी चालेल. कारण कितीही झालं तरी समर्थांच्या कार्याचं हे हे वेगळेपण आहे आणि बाकीच्या संतांपेक्षा समर्थ हे अगदी वेगळे आहेत हे नक्कीच आपल्याला द दिसून येईल. आणि म्हणूनच हा दासबोध ग्रंथाला नम शतशत नमन करून जय जय रघुवीर समर्थ.